श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दोन हजार चोवीस या नवीन वर्षाला सुरुवात झाली असून या नवीन वर्षात पहिलीच येणारी संकष्टी चतुर्थी ही एकोणतीस जानेवारी रोजी येत आहे. आणि या संकष्टी चतुर्थीला बुद्धीची आणि विद्येची देवता, ब्रह्मांडाचा निर्माणकर्ता, गणांचा अधिपती, चौदा विद्या चौसष्ट कलांचा स्वामी असलेल्या गणपती बाप्पांची पूजा केली जाते. गणपती बाप्पांना आपल्या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जर गणपती बाप्पांची अगदी मनोभावे सेवा केली, पूजा केली तर गणपती बाप्पा आपल्यावरची सर्व विघ्न, दुःख, दारिद्र्य, संकट, अडचणी दूर करतात असं देखील म्हटलं जातं. तर आपण आज या व्हिडिओमध्ये या संकष्टी चतुर्थीला म्हणजेच एकोणतीस जानेवारी रोजी येत असलेल्या या संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांची कृपादृष्टी आपल्यावर राहावी आणि त्यांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्याला एक फळ आपल्या घरी घेऊन यायचं आहे आणि या फळाचा आपल्याला एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा आहे, या फळाची पूजा कशी करायची आहे हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. प्रत्येकजण आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी तसेच आपल्या घराची, आपल्या कुटुंबाची भरभराट व्हावी, घरामध्ये सुखसमृद्धी नांदावी यासाठी प्रयत्न करत असतो, मेहनत करत असतो. हे सर्व करत असतानाच अनेक उपाय, अनेक तोडगे देखील करत असतो. अशाच काही विशिष्ट तिथीला काही जर उपाय केले, काही तोडगे केले तर आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात असं देखील म्हटलं जातं. आपण जर संकष्टी चतुर्थीला काही उपाय केले, काही तोडगे केले तर गणपती बाप्पांची कृपादृष्टी आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर राहते. तसेच गणपती बाप्पांना विघ्नहर्ता म्हटलं आहे, त्यामुळं या विघ्नहर्त्याच्या कृपेने आपल्यावरची सर्व विघ्न दूर होतात, आपल्यावरची सर्व संकटं टळतात आणि त्यासाठीच या संकष्टी चतुर्थीला अनेक उपाय, अनेक तोडगे केले जातात. असाच एक उपाय आपल्याला पाहायचा आहे. हा उपाय केल्यानं बाप्पांच्या कृपेने आपल्यावरचे सर्व विघ्न, आपल्या कुटुंबावरची सर्व विघ्न, दुःख, दारिद्र्य दूर होणार आहेत. त्याचबरोबर आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत आणि आपल्या मुलांची, पतीची, घराची भरभराट होणार आहे, प्रगती होणार आहे. आता त्यासाठी आपल्याला घरी एक फळ घेऊन यायचं आहे. आता हे फळ कोणतं घेऊन यायचं आहे तर ते म्हणजेच आपल्याला एक धोत्र्याचं फळ घेऊन यायचं आहे. तर या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच एकोणतीस जानेवारी रोजी येत आहे सोमवार आणि सोमवार हा भगवान महादेवांचा वार आहे.
तसेच गणपती बाप्पांचे हे पिता आहेत. त्यामुळं आपण या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जर गणपती बाप्पांसोबतच भगवान महादेवांची देखील पूजा जर केली तर भगवान महादेवांची आपल्यावरती कृपा राहणार आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पा देखील आपल्यावरती प्रसन्न होणार आहेत आणि माता पार्वतीची देखील आपल्यावरती सदैव कृपा राहणार आहे. त्यामुळं आपल्याला या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हे धोत्र्याचं फळ आपल्या घरी घेऊन यायचं आहे. तर आता आपल्याला जो हा उपाय करायचा आहे तर तो उपाय आपण कसा करायचा आहे तर तो जाणून घेऊया. तर हा उपाय करण्यासाठी या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर तीळ मिसळून आपल्याला स्नान करायचं आहे. घरातील सर्व व्यक्तींनी केलं तरी देखील चालेल किंवा जो हा उपाय करणार आहे किंवा या संकष्टी चतुर्थीचा जो व्यक्ती व्रत करणार आहे तर त्या व्यक्तीनं केलं तरी देखील चालेल. त्यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. जर तुम्ही चौरंगावरती किंवा पाटावरती जर गणपती बाप्पांची स्थापना करणार असाल तर त्या ठिकाणी आपल्याला गणपती बाप्पांना दुर्वा तसेच मोदक, ल जास्वंदीची फुलं, अक्षदा अशा प्रकारे वाहून आपल्याला गणपती बाप्पाची विधिवत पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला जो आपण दिवसभर उपवास करणार आहोत, व्रत करणार आहोत तर त्याचे संकल्प करायचा आहे की गणपती बाप्पांना, भगवान महादेवांना, माता पार्वतीला प्रार्थना करायची आहे की मी आज जो व्रत करत आहे, आज मी जी सेवा करत आहे तर ही सेवा पूर्णत्वास जाऊ दे आणि माझ्या कुटुंबावरती संकट, दुःख, दारिद्र्य दूर होण्यास मदत होऊ दे, माझ्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊ दे. आपल्या मनामध्ये काही इच्छा मनोकामना असेल तर ते बोलून दाखवून या गणपती बाप्पांना आणि भगवान महादेवांना, माता पार्वतीला आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपण जो हा उपाय करणार आहोत म्हणजेच आपण हे जे धोत्र्याचं फळ आपल्या घरी आणलेलं आहे तर याचा आपल्याला उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी हे धोत्र्याचं फळ आपल्याला एका तामणामध्ये, एका ताटामध्ये ठेवायचं आहे. त्याच्यावरती आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे आणि त्या हळदीला गंगाजल मिसळून आपल्याला ओली करायची आहे. त्यानंतर आपल्याला या जो फळ आपण हे घेतलेलं आहे तर ह्या फळाला पूर्णपणे या हळदीच्या पाण्यामध्ये म्हणजेच हे गंगाजल मिश्रित जे हळद आहे तर त्यामध्ये आपल्याला पूर्णपणे हे पिवळं करून घ्यायचं, बुडवून घ्यायचं आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये आपल्याला हे फळ गणपती बाप्पांच्या समोर ठेवायचं आहे. त्यानंतर या फळाची आपल्याला पूजा करायची आहे, अक्षदा फुलं व्हायचे आहेत, धूप अगरबत्ती दाखवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना पुन्हा एकदा प्रार्थना करायची आहे. ही मी जी सेवा करत आहे ही सेवा मी माझ्या कुटुंबासाठी, माझ्या परिवारासाठी करत आहे. माझ्या कर परिवारावरची सर्व विघ्न, दुःख, दारिद्र्य दूर होण्यासाठी करत आहे. सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी करत आहे. तर ही सेवा पूर्णत्वास जाऊ दे आणि आमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होऊ दे. आमच्यावरची विघ्न, दुःख, दारिद्र्य दूर होऊन सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होते. अशा प्रकारे जे काही तुमच्या मनामध्ये असेल तर हे गणपती बाप्पांच्या जवळ अगदी मनापासून आपल्याला बोलून दाखवायचं आहे. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, त्यामुळे तुम्ही कोणतीही इच्छा मनोकामना अगदी मनापासून जर बोलला तर गणपती बाप्पा नक्कीच प्रसन्न होऊन तुमच्या इच्छा पूर्ण करणार आहेत. त्यानंतर आपल्याला हे जे फळ आहे ज्याची आपण पूजा केलेली आहे तर हे फळ घेऊन आपल्याला आपल्या जवळच असलेल्या एखाद्या महादेवाच्या मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे. जात असताना आपल्याला पूजेचं साहित्य अवश्य घेऊन जायचं आहे. त्यामध्ये आपल्याला बेलपत्र देखील घ्यायचं आहे आणि पाणी, त्याचबरोबर आपल्याला दूध द्याय देखील घ्यायचं आहे. दूध घेताना आपल्याला कच्चं दूध घ्यायचं आहे आणि तिथं गेल्यानंतर आपल्याला भगवान महादेवांच्या शिवलिंगाची पूजा करायची आहे. त्याच्यावरती आपल्याला अभिषेक करायचा आहे पाण्याने, पुन्हा दुधाने आणि पुन्हा पाण्याने. त्यानंतर पूजा झाल्यानंतर महादेवांना आपल्याला अक्षदा फुलं व्हायची आहेत, बेलपत्र व्हायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे जे नेलेले जे आपण फळ आहे जे हळदीमध्ये आपण बुडवलेलं आहे तर हे फळ आपल्याला या महादेवांच्या शिवलिंगाच्या पिंडीवरती अर्पण करायचं आहे. हे अर्पण करत असताना आपल्याला आपल्या मनातील जी इच्छा मनोकामना आहे तर ती बोलत आपल्याला महादेवांची स्तुती करायची आहे आणि हे जे फळ आहे तर महादेवांना बुड अर्पण करत असताना आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर एकशे आठ वेळा आपल्याला ओम नमः शिवाय या महामंत्राचा जप करायचा आहे. यामुळे भगवान महादेव आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होणार आहेत. त्यानंतर आपण आपल्या घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना पुन्हा एकदा प्रार्थना करायची आहे, ही मी जे सेवा केली आहे तर याचे मला इच्छित फळ प्राप्त होऊ दे. आणि त्यानंतर आपल्याला दिवसभर या भगवान महादेवांचे नामस्मरण करायचं आहे, गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. शक्य असेल तर गोमातेला या दिवशी आपण हिरवा चारा अवश्य खाऊ घालायचा आहे. यामुळे देखील गणपती बाप्पा आपल्यावरती नक्की प्रसन्न होणार आहेत. आणि अशा प्रकारे अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावशाली असा हा उपाय करायचा आहे. हा जर उपाय केला तर आपल्यावरती भगवान महादेवांची, माता पार्वतीची आणि गणपती बाप्पांची कृपा होणार आहे आणि त्यांच्या कृपेने आपले सर्व विघ्न दारिद्र्य दूर होऊन आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. मुलांची, पतीची, घराची भरभराट होणार आहे, प्रगती होणार आहे. आणि यासाठीच आपल्याला हा अत्यंत प्रभावशाली हा उपाय या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अवश्य करायचा आहे. तर अशा प्रकारे आपला आजचा हा व्हिडिओ, आजची ही माहिती इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.